हा आता आलेले जोडे सहा सेकंद त्र्याऐंशी पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद सतरा पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद बहात्तर पॉईंट. हाऊ आता आलेले जोडे सहा सेकंद बासष्ट पॉईंट. आणि कुंदनसिंग राजपूत यांचा बलमा येतो आहे.
ए.
सांभाळा ब्रेक लावा जोडीला. आता आलेली जोडी बाद झालेली आहे. लवकर फिटनेस सर्टिफिकेट घेऊन घ्या. आता आलेले जोडी सहा सेकंद त्र्याण्णव पॉईंट. चांगली जोरात आली जोडी चिक्क्या आणि शंभू आलेला ड गटाचा जोडी सहा सेकंद त्र्याण्णव पॉईंट. या की दादा जरा स्टेजवरती. आता आलेले जोडे सहा सेकंद बेचाळीस पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद सत्तावन्न पॉईंट. राजू राठोड. आता आलेले जोडे सात सेकंद सतरा पॉईंट. चांगली जोरात आले जोडे. आता आलेले जोडे सहा सेकंद चार पॉईंट. शेंगरगुत्यामध्ये दोन. आता आलेले जोडे सहा सेकंद त्रेसष्ट पॉईंट. चांगले जोरात आलेले. आता आलेले जोडे सहा सेकंद एकोणसत्तर पॉईंट. पठाण सर.
आता आलेले जोडे सहा सेकंद बारा पॉईंट. चांगले जोरात आले जोडे शेषराव नाना वखारीकरांचा ओंकार आणि विठ्ठल गोले वखारीकरांचा. आता आलेले जोडे सहा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट. ज्ञानेश्वर भाऊ जाधव रांजणगावकरांचा अर्जुन आणि रायफल आलेला आहे. जोड ड गटाचा आहे. सहा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट. आता आलेले जोडी सहा सेकंद छत्तीस पॉईंट. चांगले जोरात जोडी बाबुराव साळवे भीमनगरकरांचा रावण आणि वादळ आलेला आहे. आता आलेले जोडी सहा सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट. चांगले जोरात आले जोडी रुद्राशेठ आणि आप्पा शेठ आलेला आहे. सहा सेकंद चौऱ्याऐंशी पॉईंट. टोकन घेऊन जा बाबू. आता आलेले जोडे सहा सेकंद सत्तावीस पॉईंट. चांगले जोरात आले जोडे साईनाथ पळसकर पळशीकरांचा सिकंदर उर्फ सिंदूर आणि विकास राठोड यांचा बिरजा आलेला आहे. आता आलेले जोडे सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट. चांगले जोरात आले जोडे बबन देवीदास राठोड गाडीवर तांडा यांचा भोला आणि थार आलेला आहे. घरचा साजे जनरल गटाचा जोडे. टोकन घेऊन जा आपल्या जोडीचा. आता आलेले जोडे सहा सेकंद पंचवीस पॉईंट. चांगले जोरात आले जोडे इजाज पटेल हर्सोल आणि उमेर पटेल कात्राबादकरांचा सरदार आणि आता आलेले जोडे सहा सेकंद एकसष्ट पॉईंट. चांगले जोरात आले जोडी सय्यद हरुण नायगावकरांचा बादल आणि फहीम पटेल हर्सुलकरांचा सिस्टम आलेला ड गटाचा जोडी सहा सेकंद एकसष्ट पॉईंट. चला येऊ द्या जोडी लाईन गेले यानंतर. आता आलेले जोडे सहा सेकंद सत्तर पॉईंट. चांगली जोरात आले जोडी जनरल गटाचा जोडे प्रसिद्ध छकडी कारागीर सांडू मिस्त्री तळेगावकरांचा महिदा आणि बादशाह आलेला सुटण्यासाठी सज्ज झालेला जोड आहे. आता आलेले जोडे सहा सेकंद बत्तीस पॉईंट. चांगले जोरात आले जोडे चैतन्य कानिफनाथ प्रसन्न निलेश आदेश गिरनेरेकर यांचा त्रिशूळ आणि डॉक्टर चव्हाण यांचा सेरा आहे. सहा सेकंद बत्तीस पॉईंट.
आता आलेले जोडे सहा सेकंद एकोणचाळीस पॉईंट. चांगले जोरात जोडे खुशी बघणे हर्षलकरांचा मथुर आणि सुंदर आलेला जनरल गटाचा जोडे सहा सेकंद एकोणचाळीस पॉईंट. टोकन घेऊन जातो आपल्या जोडीचं. हा चला येऊ द्या जोडी लाईक रे असा याला म्हणते काम. घ्या बाजूला, बरं झालं. सारखा पाठीमागा. आता आलेले जोडे सहा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट. धागा मास्तर गफ्फार भैया आगे करते. आता आलेले जोडे कोरे सहा सेकंद. चांगले जोरात आलेले जोडे अमोल शेषराव दांडगे अंबाईकरांचा बलमा आणि पिंटू अप्पा दांगा वाकीकरांचं कॅप्टन आलेला आहे. जोड जनरल गटाचा आहे कोरे सहा सेकंद. टोकन घेऊन जा आपल्या जोडीचा. आणि पुन्हा जनरल गटाचा जोड सुटण्याकरिता सज्ज होतोय. प्रेक्षक मंडळीच्या डोळ्याचं पारणं पडण्यासारखा जोड यांना बाजूला घ्या इथून गफ्फार. हे वास्त्र बाजूला घ्या. हे तुमच्या पुढे बसले, ते तिकडे बसले पहा. चला येऊ द्या ते जोडीला लाईन रे. अहो मोबाईल वाले तिकून जोडी येऊन आणि मुका घेऊन जाईल ह्या बाजूला पटकन. संध्याकाळी जेवणाची पंचायत. यानंतर सुटण्यासाठी सज्ज होणारा जोड आहे हिंद केसरी लखन मैदानात निघालेला आहे. सर्जेराव पाटील चव्हाण करोडीकर छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी लखन मैदानात निघाला. सोबत कोण आहे? घरचा साज मैदानात निघाला. लाडक्या कुमारी शरयू कैलास हिवाळे रंजनगावकरांचा लाडक्या.
ए पड रे ए भोक्या.
आता आलेले जोडे सहा सेकंद एकोणपन्नास पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद सोळा पॉईंट. चांगले जोराला जोडे ओंकार संजयराव पाटील पखे पिसादेवीकरांचा बादल आणि सिंगम आलेला आहे सहा सेकंद सोळा पॉईंट. टोकन घेऊन जा.
व्यवस्थित.
आता आलेले जोडे सहा सेकंद चौवेचाळीस पॉईंट. चांगले जोरात आलेले जोडे निसार पटेल गाडीवाटकरांचा विराट आणि सय्यद तुर्काबादकरांचा अर्जुन आलेला. दोन गटाचा जोड आलेला सहा सेकंद चौवेचाळीस पॉईंट. टोकन घेऊन जावं आपल्या जोडीचा. आता आलेले जोडे सहा सेकंद पाच पॉईंट. चांगले जोरात आलेले जोडे अंकुश प्रल्हाद चव्हाण जांभळे दांडा यांचा शंभू आणि बटन आलेला जनरल गटाचा जोडे सहा सेकंद पाच.
ठीक आहे.
आता आलेला जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी पाच सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट.
हा.
जोरात आलेले कुमारी शरयू.
ए.
आता आलेले जोडे नऊ सेकंद अडतीस पॉईंट. आता आलेले जोडे सहा सेकंद पंचेचाळीस पॉईंट. चांगला जोड आलेला आहे जनरल गटाचा जोडे. आता आलेले जोडे सहा सेकंद सदुसष्ट पॉईंट. चांगले जोरात आले. आता आलेले जोडे सहा सेकंद एकोणपन्नास पॉईंट. चांगले जोरात आलेले धनसिंग जारवा जमनवाडीकरांचा सुंदर आणि शेख आबेद तोंडोळेकरांचा मथुर आलेला.